केडगाव भूषण नगर येथील सौ आरती जगदीश चिंचपूरकर यांनी साकारला श्री स्वामी समर्थचे गुरुचरित्र पारायणाचा देखावा. गणेशोत्सवामध्ये गौरी गणपती आगमनाला विशेष धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व आहे. केडगाव भूषण नगर येथील सौ आरती जगदीश चिंचपूरकर यांच्या घरी यंदा गौरी गणपतीचं पारंपरिक विधीपूर्वक आणि उत्साहात स्वागत करण्यात आलं. गेल्या 4 पिढ्यांपासून गौरीचं आगमन यांच्या घरी होतं. यंदाच्या वर्षी धार्मिक संदेश म्हणून श्री स्वामी समर्थांचं गुरुचरित्र पारायण हा देखावा सादर केला होता. हिंदू धर्मजागृती करण्याचा एक छोटा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी पती जगदीश मिलिंद चिंचपूरकर, सासूबाई शालनबाई मिलिंद चिंचपूरकर यांची मोठी मदत लाभली आहे असंही त्यांनी पुढे सांगितलं. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थांचरणी त्रिवार वंदन. नमस्कार, मी सौ आरती जगदीश चिंचपूरकर. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही आमच्या घरी गौराईंचे आगमन झाले आहे. यावर्षी आम्ही श्री स्वामी समर्थ महाराज यांचा देखावा सादर केला आहे. आमच्या घरात सर्वांना स्वामी सेवा करायला खूप आवडते, म्हणून आम्ही स्वामींचा देखावा सादर केला. मनात खूप इच्छा होती स्वामींचा देखावा सादर करायचा, पण माहीत नव्हतं कसं करायचं. मग स्वामींनाच प्रार्थना केली की तुम्हीच आमच्याकडून करून घ्या आणि हे सर्व तयार झालं. आता श्री स्वामी समर्थांचरणी आणि गौराईंचरणी इतकीच प्रार्थना आहे, तुमची कृपा, तुमचे आशीर्वाद सदैव आमच्यावर असू द्या. धन्यवाद. ही पाचवी पिढी आहे महालक्ष्मी बसवण्याची. यावर्षी आम्ही गुरुचरित्र पारायणाची थीम केली आहे. त्यात आम्ही गुरुचरित्र पारायण करताना दाखवलं आहे. इतरांनाही माझा संदेश आहे की तुम्ही गुरुचरित्र पारायण करा, तुम्ही स्वामींची सेवा करा.
माझं नाव जगदीश मिलिंद चिंचपूरकर. आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण श्री स्वामी समर्थ यांचा देखावा सादर केला आहे. आम्ही पारायण करताना महिला बसवलेल्या दाखवल्या आहेत. तरी सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ सेवा करावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आम्ही देखावा सादर केल्यानंतर सर्वांनी हा गुरुचरित्र पारायण करावे, त्यांचा निश्चित सगळ्यांना लाभ मिळतो आणि त्याच्यामुळं तुमच्या घरात धन संपत्ती आरोग्य हे सुख सगळ्यांना मिळतं. तरी सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण करावी ही मी सगळ्यांना विनंती करतो.
माझी सून आणि मुलगा हे जे केलंय हे सगळं त्यांनी केलंय. हे त्यांचं कौतुक पाहून मला खूप खूप समाधान वाटतं आणि इतरांनीही स्वामींचं असंच करावं ही माझी खूप इच्छा आहे.